सिद्धेश्वर मंदिर हे सोलापूर शहर जिल्हाच नाही तर संपूर्ण देशभरातलं एक खूप मोठं श्रद्धास्थान. दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने खूपच मोठी लाखो लोक दर्शनाला येतात अशी यात्रा असते. वर्षानुवर्ष सिद्धेश्वर मंदिराच्या समोरचा रस्ता हा वक्फ बोर्डाशी असणाऱ्या मतभेदामुळे राहिला होता. निम्मा केला, निम्मा राहिला. वक्फ बोर्डाशी नीट चर्चा होऊन त्यांनी आता परवानगी दिली आणि आता तो 14 जानेवारीच्या आधी पूर्ण करायची सूचना केली की ज्याला मोटरेबल म्हणतो, म्हणजे वाहतुकीस योग्य रस्ता, त्यांनी महानगरपालिकेच्या खर्चातून उद्याच करायला सुरुवात करावी आणि 14 जानेवारी नाही, 12-13 जानेवारीपर्यंत पूर्ण करावा. आणि जशी 14 जानेवारीची मकर संक्रांतीची यात्रा संपेल, ती यात्रा संपल्या संपल्या जिल्हा नियोजनमधून 1 कोटी रुपये मी लगेच देतो. लगेच कलेक्टरांना मी सूचना केल्या आहेत. आणि अर्धा रस्ता जसा सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आहे तसाच अर्धा रस्ता उरलेला सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा होईल. सिद्धेश्वराची ही प्रार्थना करण्यामध्ये, सिद्धेश्वराची ही पूजा करण्यामध्ये मला यश मिळालं याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, सोलापूर. स्वप्नपूर्ती developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, सोलापूर.